नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत साळेगावमध्ये. बाजाराचा वार गुरुवार, तालुका केज, जिल्हा बीड. प्रत्येक गुरुवारी बाजार भरला जातो. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला एच एफ खिलार खोंड, गाय, बैल, शेळी, मेंढी सर्व बाजार भरला जातो. आज आपण या घोड्यांच्या वगैरे दावणीवर माहिती घेऊया, कशी आहे कशी नाही. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना पेजला फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. कसं आहे दातावर, कसं आहे?
चार जाते.
चार दात आहे. जुपणी जपणी सगळ्या गॅरंटी ते.
सगळी गॅरंटी.
बरं, काय याची सांगायला?
त्याची पासष्ट.
त्याचे पासष्ट हजार रुपये सांगायला आहे. बरं, हे कसं आहे दातावर?
आदत.
आदत आहे. हे चालू आहे गाडीला.
हो, गाडी.
ह्याचे काय सांगाय?
त्याचे पन्नास.
त्याचे पन्नास हजार रुपये सांगायला आहे. बरं, जाऊ जाऊ जाऊ. हे बैल कसे आहेत?
हे जुळले.
जुळले. त्यांचे किती?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायला. बर, पुढचे ह्यांचे काय सांगितले बैलांचे?
त्यांचे नव्वद.
नव्वद हजार. हे कसे आहेत दातावर काय?
हे बी जुळले.
जुळलेलेच आहेत. मागच्या खोंडात सांग, कसं आहे दातावर हे?
आदत आहे.
आदत आहे. किती त्याचे?
ते दिले तीसला.
तीस हजार रुपये दिले. व्यापाऱ्यांनी नेले का?
व्यापारी नातापूरचा.
अच्छा. ही जोडी कशी होती दातावर?
हे आदत होतं.
आदत. हे जे काय सांगाय?
ते विकले पंच्याहत्तर.
ऐकलेले पंच्याहत्तरला. बर, हे गुलाल मारलेले आहेत, ह्यांचे किती सांगितले?
ते आहेत. हम्म. त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताची पोझिशन?
दाजी दादाची पोझिशन आदत आहे.
आदत आहेत दोन्ही. टांग्या फेंग्याला
हो.
त्यांचे?
त्यांचे पंच्याण्णव.
त्यांचे पंच्याण्णव हजार सांगायला.
हम्म.
हे दात लावलेले आहेत?
हो, दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहेत. बर, गा कामाचं काही
काही नाही, गॅरंटी गाडीचे, आवताची.
आहे? गाडीची अवताची आहे बोली. ठीक. सांगितलेल्या किमतीत कितीचा फरक पडन सरासरी?
पाच दहा हजाराचा, पाच दहा.
पाच दहा पाच दहा हजाराचा फरक पडन. ठीक आहे, सांग मोबाईल नंबर तुझा.
त्र्याण्णव पंचवीस त्र्याऐंशी अठ्ठ्याण्णव पंचावन्न.
हां, ठीक. कोणावले ते काय सांगितले त्यांचे?
त्यांचं सांगा सत्तर आहे.
सत्तर हजार. दाताला
दाताला आली कडेवर.
फोन
पंच्याण्णव अकरा.
हम्म, हे खोंडाचे किती?
खोंडाचे बेचाळीस.
ते कसं आहे दातावर?
चार दात आहे.
चालू आहे सगळ्याला.
हो, सगळ्या कामाला.
बर, सांगा नंबर.
पंच्याण्णव अकरा बहात्तर अठरा सव्वीस.
हम्म. हम्म. इकडचे कोण आले?
त्यांच्या इथे ते काय इथे मालक आहे ती.
हो, किती यांचे?
नाही, ही इथली इथं.
हे इकडचे आहेत होय. अ, किती यांचे किंमत सांगा ना.
काहीतरी.
हम्म
त्यांचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा.
सांगितले ना त्यांनी पंच्याहत्तर. चला तुम्ही.
ते काही मालकाची सापवाले मोठे व्यापारी.
<coughs> अरे मालकाचं काय करायचं नाही ना आम्हाला, मालक थोडी दाखवायचे तर बैल दाखवायचे तर. <laughs> हे गोरे कसे आहेत दादा?
हे दोन दोन
दोन दोन दात आहेत धरलेले.
धरले का मग? हे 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 दोन दोन.
हे सहा सहा आहेत का?
हा, हे सहा सहा आहेत आणि हे दोन दोन.
मग हेच विचारतोय ना आधी तुम्हाला.
हे सहा सहा आहेत.
सहा सहा आहेत, चालू आहेत ना सगळ्याला?
हा, कामात चालू.
<clears throat> हे काढचे हे
हे दोन दोन दात आहेत.
हे दोन दोन दात आहेत. ह्यांचे काय सांगितले?
त्यांचं एक पाच.
एक लाख पाच हजार. गाडी बिडीला
सगळ्या कामात चालू. अवताला हाणली ना पक्की.
अवताला आणलेले पक्के.
हा,
बर, सांगा नंबर.
शहाण्णव पासष्ट पंचेचाळीस बारा सोळा.
हम्म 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 ठीक. गावरान कोणावाले ते?
भोसले.
जाऊ दे. किती वंचे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला जुळलेत का? आहेत शेतकरी व्यापारी? हा,
शेतकरी शेतकरी.
किती द्यायचेत काय? मोबाईल नंबर सांगा बाय. हा,
नव्वद पंच्याहत्तर
हम्म
पन्नास शहाण्णव बहात्तर.
ठीक. पन्नास हजार. व्यापारीच नाहीत जागेवर.
दोन महिन्याची लागत आहे.
चला पुढं.
म्हणजे मला हे करता येते.
किती यांचे?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
काही नाही राहील.
दाताला
चार चार.
शब्द दुसरी हातात काढून.
ह्यांचे
त्यांचे एक पाच.
एक लाख पाच. जुळलेत का
हो, आले कडदात करते.
हे?
ते बी कडदात करते.
ह्यांचे किती?
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बर. <clears throat> ह्यांचे
ही आदत आहे.
हे अलीकडचं आदत, पलीकडचं
ती चार दात.
चार दात. ह्याचे किती आणि त्याचे किती?
त्याचे तीस हजार, त्याचे एकतीस हजार.
बर, सांगा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा चाळीस एकोणीस.
हा, ठीक. हे काय शेतकऱ्याचे आहेत का व्यापाऱ्याचे आहेत हे पुढचे?
व्यापारी व्यापारी काय तिथं बसली तर.
त्याच्यापेक्षा
रोड लावून.
किती यांचे?
चार चार आहे दाताला. चार हे दोन आहे.
चार सुट्टे सुट्टेच आहेत ना? हे जे चार दात आहे, हे दोन आहे मोरा.
हो सर, हे दोन आहे.
बरं, काय <clears throat> दोन्हीचे साठचा भाव, साठ साठ हजाराने.
सांगाय साठचा भाव. हो
रेंगीलाच असते चालू.
हो रिंगीला.
हो,
हो, हे अवताल चालू आहे कोसा.
कोस का?
हो,
बर, कमी जास्त काही?
होईन ना काय व्यवहार.
बर, आज किती आणलेत?
चार आणले होते, इकले दोन कर्नाटकला गेले.
कर्नाटकला दोन गेले.
हो, एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौसष्ट तेरा सत्त्याण्णव.
बर, सांगा मोबाईल नंबर. हम्म, ठीक आहे. हे कोणाचं आहे मागचं फोन? अहो, किती यांचे? पंच्याहत्तर. जुळलेले आहेत ना? हे कोण तुमच्यावालाच आहे? त्याचे किती? पंचावन्न. दातावर चार दात आहे. बरं, सांगा नंबर.
नव्वद बावीस ऐंशी नव्वद त्र्याण्णव.
हम्म, ठीक. कसे दातावर आहे?
चार चार बोल किंपा.
चार दात, सहा दात समजा. बरं, काय यांचे सांगा?
त्यांचे द्यायचे फायनल का?
हा
सांगायला काय बी ऐंशीला सोडायचे.
हा, कशाला लय मोठे सांगायचे तर पुन्हा गिरायकाला बी लक्षात येत नाही किती द्यायचे काय सांगाय काय, पण पण ऐंशी हजार रुपये घ्यायचे.
हो हा, सोडायचे.
बर, यांचे?
त्यांचे पंच्याऐंशी.
यांचे पंच्याऐंशी. ते बसलेला आहे त्याचे पंचावन्न.
त्यांचे पंचावन्न.
सांगा नंबर.
त्र्याण्णव सत्तर एकोणसाठ अठ्ठावन्न त्रेचाळीस.
हम्म, हा, ठीक.
कॅश नाही, पैसे टाका लागला इथं.
ए, किती त्यांचे?
त्यांचे एक पस्तीस.
एक पस्तीस. यांचे?
एकतीस.
यांचे एक लाख तीस. बर, हे निळ्या शेंगाचे
त्यांचे एक दहा.
एक दहा. खाली बसलेली जोड दिलेले आहेत.
दिले दिले राव.
बर, सांग नंबर सांग.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर बेचाळीस चौवेचाळीस त्र्याऐंशी.
हम्म हम्म ठीक.
गावरान गाय.
जास्त आहे ना, हजार पाचशे जात असते तर.
कोण आहेत व्यापारी? कोण आहेत? पाहुणा, काय सांगितले यांची किंमत? काय सांगितली?
एक पासष्ट.
एक पाच. दाताला कसे येतं बरं?
दाताला पाच लाख सहा हजार.
म्हणजे सहा सहा व्हायच लागले समजा. कामा बिमाला पक्क्या?
कुठल्या कामाचा नाही, कुठल्या कामाचा नाही.
सगळ्या कामाला चालू आहे. बरं. कोणत्या गावचे आहेत?
नारवडीचे.
नारळवाडी. कमी जास्त होईल ना व्यवहारात?
होईल ना व्यवहार बसलो बैठकीला.
हे इकडच्या जोडीचे काय सांगताय?
त्यांचे सव्वा लाख सांगतो.
सव्वा लाख. ते कसे आहेत दातावर?
ती दाताला कडीला आली.
कडीला आले. सांगा नंबर सांगा तुमच्यावर.
अठ्ठ्याण्णव साठ.
अठ्ठ्याण्णव साठ.
तेहतीस.
हा.
तेहतीस.
तेहतीस.
पंच्याहत्तर पासष्ट.
पंच्याहत्तर पासष्ट. कुठे गेले दावणीवाले? किती यांचे?
सांगा नव्वद.
नव्वद. हे जर्शी कसे आहेत बरं दातावर? चालू आहेत?
तिथून गेलतात ना.
दोन दोन दात आहेत का? चार चार. सगळ्या गाडी लावताला चालू आहेत ना हो?
समजा का मला टायरला अडीच टनाची बोली त्यांची.
बर. अडीच टनाची टायर करून आले.
अडीच टनाची टायर करून आले.
किंमत किती यांची?
सांगायला पंच्याऐंशी. कमी जास्त देऊ.
कितीला होईल? कितीला होईल?
देऊ गिरायकाच्या मनावर कमी जास्त.
बर. ते कोणा होईल? तुमचाच आहे का?
हे शेतकऱ्याचं आहे.
शेतकऱ्याचं.
चांगला बाजार भरायला आता. खोंडाचं प्रमाण जास्त झालं आता बाजारात सध्या. आणखीन काही दिवसांनी आता मोठाले बैल एक एक महिन्याने सरासरी अजून ते मोठाले बैल येणार आहेत.
ती केवढं घ्यावं तुमच्या माहिती?
हे बाबूराव विक्कट. बाबूराव, कसे आहेत दाती? दाती कसे आहेत?
सहा सहा.
सहा सहा. किती इंचे?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. बोली सगळी कामाची?
सगळ्या गॅरंटी.
सगळ्या गॅरंटी देते. हे गावरान गोटी?
त्यांचे पंच्याहत्तर.
यांचे पंच्याहत्तर हजार. हे बी पक्के?
गॅरंटी.
गॅरंटेड आहेत. सांगा नंबर.
त्र्याण्णव पंचवीस साठ नव्वद बेचाळीस. अय, डबल एकदा. हा.